एखादी क्रांती करताना संकट भरपूर येतात. आम्ही स्वयंच्या रांगोळी घातलो, पाऊस आला. मी त्या पावसाला सांगितलं, लोकमान्य टिळकांचं एक वाक्य आहे, अरे आभाळ कोसळलं तरी चालेल, आभाळ कोसळलं तरी चालेल, मी त्या कोसळलेल्या आभाळाबरोबर राहीन आणि मी माझ्या ध्येयसिद्धीकडे वाटचाल करीत राहीन. त्यामुळे साहेब, आभाळ येईल, संकट येतील, अपयश येईल. लोकमान्य टिळकांचं एक वाक्य आहे की आपण प्रयत्न करत राहायचं, सातत्यानं प्रयत्न करत राहायचं, यश येत राहील, पण प्रयत्नामध्ये जे काही आपल्याला यश मिळतं ते खूप महत्वाचं आहे. आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील सगळे पत्रकार बांधव आहेत, एकदा सगळ्या पत्रकार बांधवांसाठी टाळ्या देऊयात. एवढं 50, 60, 70 किलोमीटर लांबून ते आमच्या कार्यक्रमासाठी आले. तर आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो, ते आज सोलापूरच्या या पुण्यनगरीमध्ये आलेले आहेत. आणि आज या कार्यक्रमामध्ये आपण दोन कार्यक्रम एकत्र आणलेले आहोत. एक आज ऑगस्ट क्रांती दिन आहे, 9 ऑगस्ट, काही क्रांतिकारकांचा सन्मान करतोय. त्याचबरोबर आज जागतिक आदिवासी दिन आहे, त्यामुळे वंचित, अल्पसंख्याक, विशेष घटकातल्या लोकांसाठी काम करणाऱ्या काही अल्पसंख्याक समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत काम करणाऱ्या काही मान्यवरांचा सन्मान करतोय. खरं तर सन्मान चिन्ह, शाल, फेटा हा निमित्त आहे. या निमित्तानं तुम्ही जे काम करताय ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, जे आपल्या सगळ्या समाज घटकाला माहीत झाली पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. श्रीकांतजी आत्ता बोलताना माईक न घेता ते बोलले. भारताच्या कानाकोपऱ्यातून ते आपला आवाज देतात आणि सोलापूरमध्ये त्यांचा आवाज अजून वाढावा यासाठी ते कदाचित माईक ठेवतात. नक्कीच त्यांना आपण अभिनंदन करूयात. सुरुवात त्यांनी चांगली बॅटिंग केली आणि आज जसं नीरज चोप्राने काल खूप छान भाला फेकला, जरी त्यांना दुसरे मेडल जरी मिळालं पण प्रयत्नामध्ये ते काम करत राहतात. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आदरणीय सहाय्यक कुलसचिव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे आमचे गुरुवर्य, ज्यांचं लेखन संग्रह, कवी संग्रह खूप प्रसिद्ध आहे, ते आदरणीय सन्माननीय डॉक्टर शिवाजी शिंदे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यक्रमाच्या नियोजित अध्यक्ष, बघा व्यासपीठावर ज्यांची नावं घेतली ती सगळी पाहुणं आज उपस्थित आहेत. आणि यामध्ये आदरणीय डॉक्टर नसीम पठाण मॅडम त्यांचं या ठिकाणी कार्यक्रमात आगमन झाले. त्याचबरोबर बसवेश्वर साहित्याचे एक अभ्यासक तुकाराम सिद्धाराम या सगळ्यांना एका माळेमध्ये गुंफणारे, ज्यांची PhD त्या विषयावर आहे, असे मराठीचे.